बैलपोळ्याला शेतकऱ्याचा सन्मान, पोशिंद्याचा सेवानिवृत्ती सोहळा. सौंदाळा ग्रामपंचायतीचा एक आगळावेगळा उपक्रम. सौंदाळा तालुका नेवासा येथे बैलपोळ्याच्या सणानिमित्त ग्रामपंचायतीने एक आगळावेगळा उपक्रम राबवत गावातील आदर्श शेतकरी श्री आसाराम दगडू आरगडे यांचा शेती व्यवसायातून सेवानिवृत्ती समारंभ आयोजित केला. शेतकऱ्यांच्या आयुष्यभराची कष्टाची दखल घेऊन गावच्या सामाजिक भानातून हा सोहळा पार पडला. गावचे लोकनियुक्त सरपंच शरद आरगडे म्हणाले, नोकरी करणाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा सत्कार होतो, पण आयुष्यभर मातीत राबून अन्नधान्य निर्माण करणाऱ्या शेतकऱ्याचा सन्मान होताना क्वचितच दिसतो. ग्रामपंचायतीचे हे आद्य कर्तव्य म्हणून आम्ही हा उपक्रम हाती घेतला. समारंभात श्री आरगडे यांनी कपडे, टोपी, उपरणे तर त्यांच्या पत्नी मंदाबाई यांना साडी, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित असा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यास कवी बाळासाहेब आरगडे, भीमसेन गरड, रायभान आरगडे, दादासाहेब आरगडे, पत्रकार बाळासाहेब बोधक, सचिन आरगडे, गणेश महाराज आरगडे, बाळासाहेब झावरे, अशोक आरगडे, उत्तमराव आरगडे, चंद्रकांत बोधक, ज्ञानदेव चामुटे, किशोर मुरकुटे, मिनीनाथ आरगडे, मंजू आडागळे, भीमराज आडागळे, साहेबराव आरगडे, लक्ष्मण आरगडे, संदीप आरगडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आभार प्रदर्शन भारत आरगडे यांनी केले. तर शेतकऱ्यांचे जीवन पेरणीपासून कापणीपर्यंत अखंड राबण्याचे असते. शेतकरी थांबला तर देश थांबेल, या विचारातून सौंदाळा ग्रामपंचायतीने हा अनोखा निर्णय घेऊन खऱ्या अर्थाने जगाच्या पोशिंद्याचा आज सन्मान केला. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी बाळासाहेब बोधक.
आज बैल पोळ्याच्या निमित्ताने जसं बैल वर्षभर राबतो आणि त्याचा मग पोळ्याच्या दिवशी सन्मान केला जातो, परंतु शेतकरी मात्र शेतामध्ये अहोरात्र कष्ट करतो आणि आयुष्यभर करतो. ज्यावेळेस त्याची कार्यक्षमता संपते, त्याला काम होत नाही, त्यावेळेसच मात्र तो रिटायर होतो, कारण त्याचं रिटायरचं वय कधी ठरलेलं नसतं. आज आम्ही एक आगळा वेगळा ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी सन्मान करायचं ठरवलं. आमचे आदर्श शेतकरी आसाराम दगडू आरगडे यांनी आयुष्यभर कष्ट करून शेतीच्या जीवावर आपलं जे कुटुंब आहे ते सधन केलं, मुलांना सोयीला लावलं. अशा शेतकऱ्याचा एक आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून त्यांना आज बैलपोळ्याच्या दिवशी शुभेच्छा देताना ते पण रिटायर झालेले आहेत, म्हणून जगाचा पोशिंदा आज रिटायर होतोय, म्हणून आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा या ठिकाणी रिटायरमेंटचा कार्यक्रम ठेवलेला आहे, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आज शेतकरी सेवानिवृत्ती हा कार्यक्रम जो काय आहे हा आगळा वेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं सुरू करून इथून पुढं जे काही शेतकरी आहेत ते काम करणार नाहीत अशा शेतकऱ्यांना आम्ही सेवानिवृत्तीचा कार्यक्रम करणार आहोत. मी आसाराम तात्या यांना पुढचं जे काही जीवन आहे ते आरोग्यदायी व्हावं याच्यासाठी शुभेच्छा देतो.
ग्रामपंचायतीने माझा मोठा सन्मान केला, याचा आभार मानतो मी. जे आयुष्यभर कष्ट केले त्याचं फळ आलेले आज. माझे सर्व मुलं चुलीला लागलेले आहे.